5 मिनिटात ही मिठाई बनवून तयार होते आणि चवीला तर अप्रतिम लागते. या मिठाईची विशेषता अशी की ही मिठाई बनवायला आपल्याला खवा किंवा कंडेन्स मिल्क कशाची सुद्धा आवश्यकता भासणार नाही. चला तर झटपट ही चविष्ट मिठाई बनवायला सुरुवात करूया. ही मिठाई बनविण्याकरिता आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 5 चमचे साखर घालायची आहे. जो आपला पोहे खायचा वगैरे चमचा असतो त्या चमच्याने घेतली तरीही चालेल. आणि ही साखर छान वाटून घ्यायची आहे. बघा, साखर छान वाटून झालेली आहे. आता ही साखर एका वाटीमध्ये काढून घ्यायची आहे आणि 1 चमचा साखर मिक्सरच्या भांड्यात आपल्याला शिल्लक ठेवायची आहे. आता यामध्ये 6 काजू, 6 बदाम व 6 पिस्ते आपल्याला घालायचे आहेत. यामध्ये चिमूटभर केशरचे धागे सुद्धा मी घालणार आहे. आता हे सर्व जिन्नस आपल्याला छान वाटून घ्यायचे आहेत. बघा, मी याला छान वाटून घेतलेला आहे. एका मोठ्या ताटात किंवा एका बाउलमध्ये 1 कप पनीर आपल्याला घ्यायचं आहे. थोडंसं कुस्करून मी इथे घेतलेलं आहे पनीर. आता आपल्याला हे पनीर अगदी छान मऊ करून घ्यायचं आहे. यामध्ये 1 कप बारीक खोबरा किस आपल्याला घ्यायचा आहे, ज्याला डेसिकेटेड कोकोनट सुद्धा म्हटलं जातं. यामध्ये 1 कप मिल्क पावडर आपल्याला घ्यायचं आहे, ज्याला की दूध पावडर आपण म्हणतो, आणि वाटलेली पिठी साखर यात घालायची आहे. सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. यामध्ये आता आपल्याला दूध किंवा पाणी काहीही घालायचं नाहीये. बघा, सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. आता आपण काय करू, याचे 2 भाग करू. एक भाग थोडा कमी आणि एक भाग थोडा जास्त ठेवू. जो जास्त भाग आपण घेतलेला आहे त्यामध्ये 2-3 चमचे दूध आपल्याला घालायचं आहे. दुधाऐवजी पाण्याचा वापर सुद्धा तुम्ही करू शकता. आता याला व्यवस्थित मिक्स करून आपल्याला याचा एक छान डो बनवून घ्यायचा आहे. बघा, याचा छान डो बनवून तयार झालेला आहे. आता हे जे उर्वरित मिश्रण आहे यामध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे दूध घालायचं आहे. यामध्ये वाटलेले ड्रायफ्रुट्स घालायचे आहेत व यामध्ये मी पिवळा फूड कलर घालते आहे, त्यामुळे या मिठाईचा रंग खूप छान येईल. याचा सुद्धा आपल्याला एक छान गोळा मळून घ्यायचा आहे. आता या पिवळ्या गोळ्याचे मी अगदी छोटे छोटे बॉल्स बनवून तयार करणार आहे. लिंबापेक्षा लहान आकाराचे बॉल्स मी तयार करते आहे. जितक्या मोठ्या आकाराची मिठाई तुम्हाला तयार करायची असेल तेवढ्या मोठ्या आकाराचे बॉल्स तुम्ही तयार करून घेऊ शकता. बघा, सर्व बॉल्स मी छान तयार करून घेतलेले आहेत. आता हा जो पांढरा डो आपल्याजवळ आहे याचे सुद्धा आपल्याला बॉल्स बनवायचे आहेत, पण एका गोष्टीची काळजी घ्यायची आहे. पिवळ्या बॉलपेक्षा आपल्याला पांढरे बॉल्स थोडे मोठे बनवायचे आहेत. बघा, अगदी याप्रमाणे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा जो पांढरा बॉल आपण बनवून घेतलेला आहे याची आपल्याला एक पारी तयार करायची आहे अगदी वाटीप्रमाणे व यामध्ये हा पिवळा बॉल ठेवून याला व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे व तुम्हाला जो आकार आवडत असेल त्या आकाराची मिठाई बनवून तयार करायची आहे. मी याप्रमाणे याला लांबोळकं केलेलं आहे. आता याचप्रमाणे सर्व मिठाई मी बनवून तयार करून घेते. बघा, अगदी झटपट सर्व मिठाई बनवून तयार झालेली आहे. आता याला छान आकर्षक बनवूया. 1 चमचा दुधात मी थोडासा पिवळा रंग व केसर टाकून घेतलेलं होतं. आता हा पिवळा रंग आपण या मिठाईच्या वर बोटाने किंवा ब्रशच्या मदतीने छान लावून घेऊ. आता यावर मी हे चांदीचं वरक लावते आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही लावा किंवा नाही लावलं तरी सुद्धा चालेल.
मी अगदी थोड्या प्रमाणात हे लावलेलं आहे. आता यावर आपण बारीक चिरलेले पिस्ते आणि बदाम लावू. बघा ही मिठाई किती सुरेख दिसते आहे, अगदी बाजारच्या मिठाईप्रमाणेही वाटते आहे. चवीला सुद्धा ही खूप छान लागते आणि बनवायला तर खूप सोपी आहेच. चला आता ही मिठाई मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा किती झटपट ही तुटते आहे आणि याचं फिलिंग सुद्धा तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. रंग सुद्धा खूप सुरेख आलेला आहे आणि बघा किती मऊ ही मिठाई बनवून तयार झालेली आहे. अगदी तोंडात टाकताच विरघळणारी मिठाई आपण 5 मिनिटात बनवून तयार केलेली आहे. येत्या रक्षाबंधनला तुम्ही ही मिठाई नक्की बनवा व तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट्सद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मित्रमंडळीबरोबर या चविष्ट रेसिपीला नक्की शेअर करा. व्हिडिओ पूर्ण बघण्याकरिता आपल्या सर्वांचे धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपली काळजी घ्या.